जय जोहार जय जोहार, उलगुलान उलगुलान उलगुलान.
तर हाय मित्र हो, नमस्कार. मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते विलास गावठी व्हिडिओवाला. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, गाण्याचं नाव आहे ते पुढे चाललाय आदिवासी दिन असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, गाण्याचं नाव आहे ते पुढे चाललाय आदिवासी असा मित्रांनो गाण्याचं नाव आहे. आणि मित्रांनो, हे गाणं लिहिलेलं आहे ते संजय वाघमारे यांनी. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये गायक आहेत ते रमेश काचरे यांनी मित्रांनो खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये म्युझिक दिलेले आहे ती Kaushik Wadhe यांनी. आणि मित्रांनो, कलाकार आहेत ते संजय वाघमारे, Kaushik Wadhe, रमेश काचरे आणि अजून तुम्हाला बरेचसे कलाकार बघायला भेटणार आहे. त्यांनी मित्रांनो खूपच भारी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये डायरेक्शन केलेले आहे ते नीलू साबळे यांनी. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग केलेलं आहे ते प्रथमेश कदम यांनी. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग बघायचं असेल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारू शकता. संजय वाघमारे या यूट्यूब चॅनल मित्रांनो आजच फुल सॉन्ग आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण त्याच्या चॅनलवर जा आणि नक्की ते सॉन्ग बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला ते कसं वाटलं सॉन्ग तर मित्रांनो त्याला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही पण त्याच्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो त्याच्या पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे. तसेच मित्रांनो, आपले पण तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर मित्रांनो आपले पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
बिरसांची शिकवण आमच्या मनी, जल जंगल जमिनीच आम्हीच धनी. निसर्ग पूजक आहे आदिवासी, चांदा सूर्यापासून आहे आदिवासी.